बोला.
नगरपालिकांना वैशिष्ट्यपूर्ण कामातून विशेष अनुदान या योजनेअंतर्गत माननीय नामदार योगेशदादा कदम यांनी आपल्या कोकंबाळी झरियाळी या वॉर्डसाठी पाण्याची पाईपलाईन हे काम आपल्याला दिलेलं आहे. खरंच त्यांचे सर्व ग्रामस्थ कोकंबाळी झरियाळी तसेच शिवसेना परिवाराकडून माननीय नामदारांचे खूप खूप आभार. दापोलीमध्ये पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर होत चालला आहे, पण त्यातून थोडाफार भाग आपण हलका करूया या दृष्टीने दादांपर्यंत आपण एक काम नेलं होतं. तर दादांनी निश्चितच त्यासाठी योग्य 99 लाख साधारण 96,436 रुपयांचा निधी, भरघोस असा निधी आपल्यासाठी दिलेला आहे. दादांचे पुन्हा एकदा शिवसेना परिवारातर्फे, कोकंबाळी झरियाळी ग्रामस्थांतर्फे हार्दिक आभार मानते.
काम कधीपासून सुरू होणार आणि किती दिवसात साधारण?
आहेत आहेत आलेत मागे. त्या तिकडे. हा, त्या
काय?
आई पुढे मेहता टाकी.
ये ना.
मेहता, हा.